सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये फूड फेस्टिवल उत्साहात संपन्न. पार्वती लाड एज्युकेशन सोसायटीचे क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलमध्ये फूड फेस्टिवल कार्यक्रमास प्रमुख पाहुणे सातबारा हॉटेलचे राहुल सावंत, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पार्वती लाड एज्युकेशन सोसायटी कुंडलचे उपाध्यक्ष मोहन लाड, प्रमोद पवार, रणजित पाटील उपस्थित होते. भारतीय खाद्य संस्कृती जपण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये फूड फेस्टिवल आयोजन केले जावे, असे मत प्रमुख पाहुण्यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आणलेले पदार्थ कशा प्रकारे तयार केले याची माहिती सर्व मान्यवरांनी घेतली. आपुलकीने त्यांची विचारपूस केली आणि वेगवेगळ्या पदार्थांची चव चाखली व विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी महिला पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनीही पदार्थांचा आस्वाद घेतला. यावेळी महिला पालकांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला होता व विजेत्या महिलांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमासाठी क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक अनिल लाड, बाबर केटी, संतोष पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.